VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
लोकसभेच्या तोंडावरती होणार मोठी जाहीर सभा. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. येत्या 17 मार्च 2024 रोजी माऊली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांची जाहीर सभेचे आयोजन विधानसभा प्रमुख विरूबापू फाळके यांनी केले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी यांचा जाहीर प्रवेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये झाला होता. त्याच अनुषंगाने 17 मार्च रोजी शिवसेनेच्या कामाला गती यावी व बदल घडवण्यासाठी या सभेचे आयोजन केले आहे. प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभा होणार असून सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते तसेच नुकतेच शिवसेनेमध्ये प्रवेश झालेले खासदारकी पदाचे दावेदार पैलवान चंद्रहार दादा पाटील, उपजिल्हा प्रमुख शिवाजीदादा शिंदे, तालुका प्रमुख राजभैया लोखंडे यांच्यासह सर्व तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये ही जाहीर सभा होणार आहे. तरी सर्वांनी 17 मार्च 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता माऊली या ठिकाणी उपस्थित राहावे.
जय महाराष्ट्र. रविवार दिनांक 17 मार्च 2024 रोजी आपल्या खानापूर तालुक्यातील माऊली या गावामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते माननीय प्राध्यापक नितीनजी बानगुडे सर यांची जाहीर अशी सभा होणार आहे. तर या सभेसाठी प्रमुख उपस्थिती शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते, तसेच नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेले लोकसभेचे दावेदार माननीय चंद्रहार दादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा भव्य अशी होणार आहे. तरी मी विरू फाळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विधानसभा प्रमुख म्हणून काम करत असताना आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण दिनांक 17 मार्च 2024 रोजी माऊली या ठिकाणी ठीक सायंकाळी 6 वाजता सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. आपणा सर्वांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.